मुंबईमध्ये पुन्हा एकदा पावसानं जोर धरलाय. मुंबई शहर आणि उपनगरात रात्रीपासूनच जोरदार पाऊस कोसळतोय आणि पहाटेच्या सुमारास तर पावसाचा जोर आणखी वाढला. सध्या कुठल्याही रेल्वे स्थानकात रुळावरती पाणी साचलेलं नाही. मध्य रेल्वे आणि पश्चिम रेल्वेची वाहतूक मात्र सध्या उशिरानं सुरू आहे. रस्त्यावरची वाहतूक सुद्धा मंदावलेली आहे. हार्बर लाईनवरची वाहतूक पंधरा मिनिटं उशिरानं आहे, तर पश्चिम आणि मध्य रेल्वेची वाहतूक सध्या दहा मिनिटं उशिरानं सुरू आहे. सकाळी साडेसहा वाजता मुंबईतली मुसळधार पावसाची ही दृश्य आहेत आणि अजूनही अधूनमधून हा मुसळधार पाऊस सुरूच आहे. अधिक माहितीसाठी आणि अपडेटसाठी जाऊयात आमच्या प्रतिनिधी सुस्मिता भदाणे आपल्यासोबत आहेत. सुस्मिता, आज सकाळपासून आपण मुंबईतल्या पावसाचा आढावा घेतोय. सकाळच्या तुलनेत आत्ता पावसाची पावसाचं प्रमाण कमी आहे की जास्त आहे?
आता जर आपण बघितलं तर सध्या मी वरळी परिसरामध्ये आहे आणि वरळी परिसरामध्ये आपण जर बघितलं तर पावसाचा जोर हा काहीसा वाढलेला पाहायला मिळतो आहे. मुळातच ज्या पद्धतीची माहिती समोर आलेली आहे त्यानुसार कोकण आणि ठाणे, रत्नागिरी, मुंबई यासाठी येलो अलर्ट हा देण्यात आलेला आहे. वीकेंड हा भरभरून पावसाने भरलेला आपल्याला पाहायला मिळतोय. जोरदार पाऊस वीकेंडला होत आहे आणि शनिवारी मध्यरात्रीपासूनच आपण जर बघितलं तर पावसाला सुरुवात झालेली आहे. परंतु मुंबईतील अनेक सखल भागांमध्ये पाणी साचलेलं नाही. ज्या पद्धतीचे पंप्स त्या ठिकाणी बसवण्यात आलेले आहेत त्याचा कुठेतरी सकारात्मक परिणाम झालेला आपल्याला पाहायला मिळतो आहे. रेल्वे वाहतूक ही दहा ते पंधरा मिनिटं उशिरानं सुरू आहे. त्याचबरोबर जर आपण बघितलं तर हार्बर मार्गावरती सुद्धा आपल्याला पाच ते दहा मिनिटाचा विलंब पाहायला मिळतो आहे. कुठल्याही ट्रॅकवरती पाणी भरलेलं नाही, परंतु मुंबई उपनगरीय भागांमध्ये आपण जर बघितलं तर पाणी काही ठिकाणी साचलेलं पाहायला मिळतं आहे. अंधेरी सबवे, मिलन सबवे हा वाहतुकीसाठी संपूर्णपणे बंद करण्यात आलेला आहे. हायटाईडच्या वेळा लक्षात घेतल्या तर या वेळेमध्ये साधारणपणे चार मीटरहून अधिक उंचीची ही हायटाईड आपल्याला पाहायला मिळते. त्यावेळेला सुद्धा नागरिकांनी समुद्रकिनारी चौपाटीवरती, मरीन ड्राईव्हवरती जाऊ नये अशा सूचना देण्यात आलेल्या आहेत. पावसाचा जोर आता पुन्हा एकदा वाढायला सुरुवात झाल्याचं सुद्धा आपल्याला संपूर्ण मुंबईमध्ये पाहायला मिळत आहे. श्वेता.
सुस्मिता, मुंबईतल्या या पावसाच्या अपडेटसाठी धन्यवाद आणि आपण वेळोवेळी माहिती घेत राहूच. काय स्थिती आहे मुंबईतली? सध्या वरळी या भागामध्ये पावसाचा जोर वाढलेला आहे. मुंबईमध्ये सध्या पाऊस सुरूच आहे. अनेक ठिकाणी रस्त्यावरती पाणी साचलंय. अंधेरी सबवे पाण्याखाली गेलाय. तिकडची वाहतूक सध्या बंद आहे. अंधेरी सबवे अर्थात रस्ते सपाटीपासून काहीसा खोल असलेला हा भाग आणि तिथे लगेचच पाणी साचतं. सकाळी पावणे सात वाजता अंधेरी सबवे हा पाण्यानं पूर्णपणे भरलेला होता आणि ही स्थिती अजूनही आहे. त्यामुळे इकडून प्रवास करणाऱ्या सर्व नागरिकांनी काळजी घ्यावी आणि या मार्गावरून प्रवास करू नये, कारण अजूनही मुंबईमध्ये पाऊस सुरूच आहे आणि त्यामुळे अंधेरी आणि मालाड सबवे पाण्याखाली गेलेत. त्यामुळे हे दोन्ही सबवे वाहतुकीसाठी सध्या पूर्णपणे बंद आहेत.
मुंबईसह राज्यभरात पावसानं चांगला जोर धरलाय. मुंबईतील पश्चिम उपनगरामध्ये मुसळधार पाऊस कोसळतोय. अंधेरी, मालाड, कांदिवली, बोरिवली या परिसरात पावसानं जोरदार हजेरी लावली. मुंबईमध्ये पुढचे तीन ते चार तास पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली आहे. त्याचसोबत आणखी दोन ते तीन दिवस मुंबई आणि परिसराला मुसळधार पावसाचा इशारा हवामान विभागानं दिलाय. वसई, विरार, नालासोपाऱ्यात पावसाची संततधार सुरू आहे. हवामान खात्यानं दिलेल्या अलर्टनुसार सकाळपासूनच मुसळधार पावसानं हजेरी लावली आहे. सध्या वसई विरार शहरात कुठेही पाणी साचलं नसून पश्चिम रेल्वेची वाहतूक थोडी विस्कळीत झाली आहे. वसई विरार आणि नालासोपारा भाईंदर या भागामध्ये सकाळी आठ वाजता पावसासंदर्भातली ही दृश्य आपण पाहतोय. तिथे देखील मुसळधार पाऊस सुरूच आहे थोड्याफार फरकानं आणि येऊन जाऊन हा मुसळधार पाऊस संपूर्ण पालघर जिल्ह्यातच. भाईंदरमधली ही दृश्य आहे. त्याचसोबत वसई आणि विरार आणि नालासोपाऱ्यामध्ये सुद्धा मुसळधार पाऊस सुरू आहे. मीरा भाईंदर शहरामध्ये आज सकाळपासूनच पावसानं जोरदार हजेरी लावली आणि पाऊस असाच सतत पडत राहिला तर मीरा भाईंदर शहरामध्ये अनेक ठिकाणी पाणी साचण्याची भीती वर्तवली जाते. मीरा भाईंदर शहरात आठ दिवसांपूर्वी जोरदार पाऊस पडून अनेकांच्या घरी आणि दुकानांमध्ये पाणी शिरलं होतं. अनेकांची वाहनं पाण्यात गेली होती. आता नवी मुंबईतला पाऊस बघूयात. नवी मुंबईमध्ये जोरदार पाऊस सुरू आहे. अनेक ठिकाणी पाणी भरलंय. एपीएमसी बाजारात पाणी साचलं असून नागरिकांना याचा त्रास सहन करावा लागतोय. रात्रीपासून रिमझिम सरी बरसतायत, मात्र सकाळी पावसाचा जोर आणखी वाढला आणि पालिकेची आणि एपीएमसी समितीच्या नालेसफाईची त्यामुळे पोलखोल झाली. पुढचे काही तास जोरदार पावसाचा अंदाज आहे. पहाटेपासूनच जोरदार पाऊस असल्यामुळे नागरिकांची गैरसोय होतीये. एपीएमसी मधील मॅफको मार्केटमध्ये पाणीच पाणी झालंय. सकाळी साडेआठ वाजताची नवी मुंबईतली हे दृश्य आपण पाहतोय. गेल्या दोन दिवसांपासून कधी रिमझिम तर कधी विश्रांती घेतलेल्या पावसाचा बदलापूर शहरामध्ये मध्यरात्रीपासून पुन्हा एकदा जोर बघायला मिळतोय. सकाळीच बदलापूर मार्गावर वाहतूक कोंडी झाली होती. पावसामुळे रस्त्यावरती मोठ्या प्रमाणात पाणी वाहत आहे आणि याचाच परिणाम हा रस्ते वाहतुकीवरती झालाय. बदलापुरातली वाहतूक या मुसळधार पावसामुळे काहीशी मंदावली आहे. सकाळी सात वाजून दहा मिनिटांनी बदलापुरात पावसामुळे वाहतूक कोंडी झाल्याचे दृश्य.
मुंबई आणि उपनगरामध्ये जोरदार पावसानं हजेरी लावली आणि नवी मुंबई, ठाणे, कल्याण या परिसरात देखील पावसाचा जोर आहे. कल्याणमधील छत्रपती शिवाजी महाराज चौक परिसरात पाणी साचायला सुरुवात झाली आहे. मुंबई आणि उपनगरात जोरदार पावसानं हजेरी लावली तर ठाणे आणि कल्याण या परिसरात देखील पावसाचा जोर आहे. कल्याणमध्ये पाणी साचायला सुरुवात झाली. सकाळी साडेसात वाजता कल्याणमधली ही दृश्य. शहापूर तालुक्यातील धरण क्षेत्रामध्ये दमदार पाऊस सुरू आहे आणि मुसळधार पावसामुळे धरणाच्या पाणी पातळीत वाढ झाली आहे. भातसा धरणाची पाणी पातळी सेहेचाळीस पूर्णांक सत्याहत्तर टक्क्यांवरती गेली आहे, तर मोडक सागराची पातळी अठ्ठावन्न पूर्णांक चौतीस टक्के झाली आहे. तानसाची पातळी शहात्तर पूर्णांक सहासष्ट टक्के तर मध्य वैतरणा धरणातील पाणी पातळी सदुसष्ट पूर्णांक वीस टक्क्यांवरती सध्या पोहोचली आहे. तर मध्यरात्रीपासून नागपुरात सुद्धा मुसळधार पावसानं हजेरी लावली आहे. सकाळपासून पावसाचा जोर वाढलाय. पुढचे तीन ते चार तास मुसळधार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलाय. पावसामुळे अनेक सखल भागात पाणी साचलंय आणि उपराजधानीमध्ये शाळांना देखील आज सुटी जाहीर करण्यात आली आहे. तर उपराजधानी नागपुरात तुफान पाऊस सुरू आहे. दक्षिण नागपूर आणि पश्चिम नागपूरला जोडणाऱ्या नरेंद्रनगर ओव्हरब्रिज खाली मोठ्या प्रमाणात पाणी साचलंय. त्यामुळे पुलाच्या खालील वाहतूक बंद करण्यात आली आहे. हा मार्ग अत्यंत महत्त्वाचा असून मार्ग बंद झाल्यानं, वाहतूक बंद झाल्यामुळे नागपूरकरांचे मोठे हाल होत आहेत. अपडेट घेऊयात आपण नागपुरातून आमचे प्रतिनिधी उदय तिमांडे आपल्या सोबत आहेत. उदय, नागपुरातल्या पावसाचे काय अपडेट आणि पावसाचे परिणाम काय आहेत, ज्यामुळे कोणकोणते रस्ते सध्या बंद आहेत पाणी साचल्यामुळे?
श्वेता, पहाटेपासून जो आहे तो नागपूरमध्ये मुसळधार पावसाला सुरुवात झाली होती. सध्या नागपूरमध्ये पावसानं थोडा जो आहे तो उसंत घेतली असं म्हणावं लागेल, कारण सध्या हलक्या स्वरूपाचा पाऊस सुरू आहे. मात्र सकाळी ज्या पद्धतीनं जोरदार पाऊस झाला होता त्या पावसानंतर नागपुरातल्या अनेक सखल भागामध्ये जे आहे ते पाणी साचलं होतं. आता देखील आपण पाहू शकतो की ढग जे आहे ते दाटून आलेले आहेत, ढगांचा गडगडाट जो आहे तो होता आणि विजा कडकडायला लागलेला आहे. त्यामुळे पुढील चार तासामध्ये नागपूरमध्ये जो आहे तो चांगला म्हणजे धुवाधार पावसाचा अंदाज जो आहे तो व्यक्त केला जातो आहे. खरं तर गेल्या वर्षी जे आहे ते नागपूरमध्ये पूरस्थिती निर्माण झाली होती आणि आपण सध्या त्याच भागामध्ये आहे ज्या भागामध्ये ज्या या पूरस्थितीचा फटका जो आहे तो बसला होता. आता या भागांमध्ये पाणी जमा झालेलं नाही आहे, मात्र ज्या पद्धतीनं ढगं दाटून आलेले आहेत त्यावरून पुढल्या तीन चार तासात जर अतिवृष्टी झाली तर नक्कीच नागपूरमधल्या अनेक भागांमध्ये पाणी साचण्याची शक्यता जी आहे ती नाकारता येणार नाही. या सकल भागांमध्ये जे आहे ते पाणी साचलेलं आहे. नरेंद्रनगरचा पूल असेल, कळमण्याचा परिसर असेल किंवा एअरपोर्टकडील भाग असेल, तिथं सकल भागांमध्ये पाणी साचलेलं आहे, त्यामुळे वाहतूक जी आहे ती रस्त्यांवरची मंदावलेली आहे. अतिवृष्टीच्या या इशाऱ्यावर उशिरा का होईना मात्र जिल्हा प्रशासनानं सुट्टी जी आहे ती जाहीर केलेली आहे आणि या पावसाचा फटका जो आहे तो अनेक शासकीय कार्यक्रमांना, राजकीय नेत्यांना सोबतच सामान्य नागरिकांना देखील बसतोय. आज अतिवृष्टीचा इशारा असल्यामुळे जे आहे ते प्रशासनानं नागरिकांना जे आहे ते खबरदारीचा, नागपूरची नागनदी असेल किंवा जे महत्त्वाचे
बरं, नीट आवाज येत नाहीये उदय, धन्यवाद या सगळ्या माहितीसाठी. नागपुरात आज विजांच्या कडकडाटासोबतच ढगांचा गडगडाट असा हा पाऊस आहे. काही भागामध्ये पाणी देखील साचलंय. नरेंद्रनगर खास करून ओव्हरब्रिज खाली पाऊस पावसाचं पाणी साचल्यामुळे हा मार्ग सध्या वाहतुकीसाठी पूर्णपणे बंद आहे. या मुसळधार पावसाचा फटका कोकणासोबतच गोव्याला देखील बसलाय. गोव्याला मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा इशारा हवामान खात्यानं दिलाय आणि सतत पडणाऱ्या पावसामुळे सखल भागात पाणी साचलंय. काही भागात पूर परिस्थिती सुद्धा निर्माण झाली आहे. गोव्यातलं जनजीवन त्यामुळे विस्कळीत झालंय. गोवा राज्य तिथे देखील मुसळधार पाऊस आणि त्याचे परिणाम ठिकठिकाणी पाणीच पाणी दिसतंय. शेती सुद्धा काही पाण्याखाली गेलेली दिसतीये. सकाळी आठ वाजून पंधरा मिनिटांची गोव्यातली ही दृश्य आहेत. मुसळधार पाऊस आणि काही नदी नाल्यांना आलेले हे पूर आहेत आणि या सगळ्या हे सगळं पावसाचं साचलेलं पाणी काही रहिवाशी भागात देखील.
कोकणासह गोवा राज्याला अतिमुसळधार पावसाचा इशारा जो आहे तो हवामान खात्याने वर्तविलेला होता आणि त्याचप्रमाणे जर मागील दोन दिवस आपण पाहिलं तर मोठ्या प्रमाणात पावसाचं पाणी जे आहे ते गोवा राज्यामधील सखल भागात साठलेलं मिळत दिसत आहे. या ठिकाणी आपण पाहू शकतो की सखल भागामध्ये अशा पद्धतीत भात शेतीमध्ये हे पाणी साठलेलं आहे, त्यामुळे शेतकऱ्यांचं नुकसान तर झालंच आहे. तर जर दुसरीकडे पाहिलं तर मोठ्या प्रमाणात मुसळधार पाऊस झाल्यामुळे या ठिकाणी जर आपण पाहिलं तर काही घरांमध्ये देखील या ठिकाणी मुसळधार पावसाचा फटका जो आहे तो पाहायला मिळत आहे. कारण गोवा राज्यामधील हे जे पेडणे गाव आहे, या पेडणे गावातील या खालच्या सखल भागामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस झाला आणि पावसामुळे ही पूर परिस्थिती जी आहे ती आपल्याला पाहायला मिळत आहे. अशीच परिस्थिती काही मार्गांवर देखील गोव्यामध्ये आपल्याला पाहायला मिळाली. त्याचप्रमाणे जर आपण पाहिलं तर सिंधुदुर्गसह रत्नागिरी असेल, त्याचप्रमाणे गोवा राज्य असेल, या ठिकाणी अतिमुसळधार पाऊस जो आहे तो हवामान खात्याने वर्तविलेला होता. मात्र एकूणच गोव्यामधील सग संपूर्ण जनजीवन जे आहे ते काही प्रमाणात विस्कळीत झालेलं देखील या निमित्ताने पाहायला मिळत आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट सितराज परबसह विशाल रेवडेकर, News eighteen lokmat, Malpe, Goa.
संगमेश्वरच्या आरवली माखजन परिसरात सुद्धा जोरदार पावसानं हजेरी लावली आणि वादळी वाऱ्यासह काल मोठ्या प्रमाणात पाऊस झाला. माखजन परिसरात पुराचं पाणी शिरलंय आणि पुराचा फटका माखजन बाजारपेठेसोबतच संपूर्ण गावाला बसलाय. माखजनमधली ही दृश्य आहेत.
संगमेश्वर आणि परिसरामध्ये आरवली परिसरात मुसळधार पाऊस झाला. काही घरं ही पाण्यामध्ये गेलेली दिसतायत. काही रहिवाशी भाग हा आहे. आपल्याला दृश्यात बघितलं तर वाटेल एखादी नदी आहे की काय, मात्र हा रहिवाशी भाग आहे, रस्ता आहे, रहदारीचा हा रस्ता आहे, मात्र तिथे पूर्णपणे हा सगळा भाग पाण्याखाली गेलाय. लोकांच्या घरामध्ये पाणी शिरलंय. आज सकाळी पावणे नऊ वाजता संगमेश्वरातल्या आरवली मागजन या ठिकाणची ही दृश्य आहेत, जिथे पूर्णपणे रहिवाशी भागाला पुरानं वेढा दिलाय. मागजनच्या बाजारपेठेमध्ये पाणी शिरलंय. मुसळधार पाऊस तर एकीकडे सुरूच आहे आणि रहिवाशी भागामध्ये शिरलेलं पुराचं पाणी. तिकडे गोंदिया जिल्ह्यामध्ये आज सकाळपासून पावसाचं आगमन झालंय. पावसामुळे नागरिकांसोबतच शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळालाय. पावसाची संततधार अजूनही नागरिकांना, शेतकऱ्यांना अपेक्षित आहे. दरम्यान सकाळपासून सुरू असलेल्या पावसामुळे शेतीच्या कामांना आता वेग आलाय. तर दुसरीकडे देवरी तालुक्यातील शिलापूरजवळ वाघ नदीवरील पूल पाण्याखाली गेला आणि हा पूल पाण्यात गेल्यामुळे सध्या मार्ग वाहतुकीसाठी बंद आहे. गोंदिया जिल्ह्यामध्ये सर्वाधिक पाऊस हा देवरी आणि अर्जुनी मोरगाव या तालुक्यात पडलाय. तर आज सकाळपासून मात्र जिल्हाभर पावसानं हजेरी लावली आणि त्यामुळे शेतकऱ्यांसोबतच नागरिकांना देखील फार मोठा दिलासा मिळालाय. अमरावती जिल्ह्यातल्या चांदूर बाजार तालुक्यात रात्री मुसळधार पाऊस झाला आणि माधान गावातून वाहणाऱ्या नाल्याला पूर आला. पुराचं पाणी गावात शिरलंय. अमरावती जिल्ह्यातील माधान गावात काल रात्री मुसळधार पावसामुळे इथल्या नाल्याला पूर आल्यामुळे पुलावरून पाणी वाहत आहे, त्यामुळे रस्ता बंद झालाय. पुराचं पाणी गावात शिरलं तर गावातील रस्त्याला नदीचं स्वरूप आलंय. वर्ध्यामध्ये सुद्धा रात्रीपासून मुसळधार पाऊस सुरू आहे. जोरदार पावसामुळे लहान मोठ्या नाल्यांना, नद्यांना पूर आलाय. दरम्यान पूर आल्यानं नदीकाठच्या गावांना सतर्क करण्यात आलेलं आहे. जिल्ह्यातील लहान मोठे प्रकल्प भरण्याच्या स्थितीत आहेत आणि लाल नाला प्रकल्पाचे दरवाजे थोड्याच वेळात उघडले जाणार आहेत. त्यामुळे या सगळ्या पाणी पातळीमध्ये आणखी वाढ होऊ शकते. तर आज देखील हवामान विभागानं संपूर्ण राज्यासाठी मुसळधार पावसाचा इशारा दिलाय. आज रत्नागिरी जिल्हा आणि विदर्भातील गडचिरोली या दोन जिल्ह्यात पावसाचा रेड अलर्ट जारी करण्यात आलाय. या दोन्ही जिल्ह्यामध्ये अतिमुसळधार ते अतिवृष्टी होण्याचा इशारा हवामान विभागानं दिलाय. त्यामुळे या दोन जिल्ह्यातील नागरिकांनी योग्य ती खबरदारी घ्यावी असं आवाहन प्रशासनानं केलंय. रत्नागिरी या ठिकाणी अतिमुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलाय, तर गडचिरोलीला सुद्धा अतिमुसळधार पावसाचा इशारा आहे. ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलाय, रेड अलर्ट जारी करण्यात आलाय. तर ठाणे, रायगड, सिंधुदुर्ग, सातारा आणि मराठवाड्यातील नांदेड, विदर्भातील गडचिरोली, वर्धा, नागपूर आणि अमरावती या जिल्ह्यांचा यामध्ये समावेश आहे. ऑरेंज अलर्ट आहे. या सर्व जिल्ह्यांमध्ये अतिमुसळधार पावसाची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. तर संपूर्ण मराठवाड्यासह उत्तर महाराष्ट्रात सुद्धा पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आलाय. मुंबईसोबतच पालघर, पुणे आणि कोल्हापूर जिल्ह्याला पावसाचा येलो अलर्ट देण्यात आलाय.